हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं आपल्या Alibagkar Nikesh YouTube चॅनलमध्ये. तर आज आहे गुरुपौर्णिमेचा दिवस. सर्वप्रथम तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आणि मस्तपैकी आता आंघोळ केली.
श्री गुरुदेव.
आणि हा बघा.
श्री गुरुदेव. सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आणि सगळ्यांनी आपल्या गुरुचं स्मरण आजच्या दिवशी करायचं असतं, सगळ्यांनी करावं. आम्ही करायला आलो नाणीजमध्ये, आता चाललोय वारीला सगळेजणे. मी व्हाईट ड्रेस घातलाय, कोट, पण आता कुणाल वहिनी घातलाय चेकचा शर्ट आणि निकेश भाई आला टी शर्टवर. काय समजत नाही मला, ठीक आहे असू दे. पण आपल्याला आता जायचं आहे इथून सरळ वारीला, कारण 8 वाजता पुढे चालू होणार आहे. चला.
सगळ्यांची आंघोळ झाल्या आणि आवी दादा आत्ता उठलाय.
5 मिनिटात तयार होईल भाई.
4 वाजता झोपलो मी, पण सर्वांची सोय केली.
अजून आम्ही रेडी नाही झालोय, म्हणजे मी रेडी झालोय, सगळे झालं. अजून आपला किंग व्हायचं बाकी आहे.
किंग.
रेडी झाला का बघा.
सर्वांना बघायला लागते ना. आणि तुम्हाला काय प्रॉब्लेम झाला, आपलं जवळच घर आहे.
हा.
घराचं नाव आहे अविनाश मूर्ती पाटील.
तुम्हाला
A few moments later.
तर गाईज गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कशात तुम्ही सर्व? स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता आपण नाणीजला पोचलेलो आहोत आणि आता तुम्हाला वारी उत्सव काय असतो त्याच्याबद्दल मी दाखवीनच तुम्हाला सविस्तर. तर चला आता खाली उतरतो पहिले आणि तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो आता आपण मठाच्या रस्त्याला लागलेलो आहोत. तर बघू शकता तुम्ही, म्हणजे एवढ्या प्रचंड गाड्या इथे लागलेल्या आहेत आणि एवढी प्रचंड भाविक भक्तगण इथे आलेले आहेत ना, सर्व रस्त्याने चालत आहेत. तुम्हाला दाखवतो.
चला चला हो जाऊ नाणीजला, नरेंद्र स्वामींचे दर्शन घेऊया. चला चला हो जाऊ नाणीजला, जाऊ नाणीजला. चला चला हो जाऊ नाणीजला, जाऊ नाणीजला. नरेंद्र स्वामींचे दर्शन घेऊया, नरेंद्रनाथांचे दर्शन घेऊया.
चला चला हो जाऊ नाणीजला, जाऊ नाणीजला. चला चला हो जाऊ नाणीजला, जाऊ नाणीजला.
माझी नरेंद्र माऊली देई भक्तांना सावली.
प्रिय गुरुमाऊली, या पामराचे आपल्या चरणी कोटी कोटी प्रणाम. तेही कमीच पडले देवा, एवढे अगाध ऋण आपले आमच्यावर आहेत. आज गुरुपौर्णिमेचा पवित्र दिवस. आज फक्त तुमचा आणि माझा दिवस. आपल्यातील गुरु शिष्याचा नात्याचा दिवस. आपल्यातील या नात्याची वीण घट्ट करण्याचा दिवस. आज दिनांक 10 जुलै 2025, गुरुपौर्णिमा. सकाळचे 7 वाजलेत तरीसुद्धा सुंदरगडावर पाय ठेवायलाही जागा उरली नाही. सर्वजण गुरुपौर्णिमेच्या तयारीत मग्न आहेत. काय विलोभनीय दृश्य आहे हे. प्रत्येकजण अगदी काटेकोरपणे पूजेची मांडणी करत आहे. कुणी प्रेमाने गुरुमाऊलींचे आसन सजवत आहे, तर कुणी पूर्ण तयारी करून सुद्धा काही राहिले नाही ना हे पुन्हा पुन्हा तपासत आहे. जिकडे नजर जाईल तिकडे फक्त आणि फक्त भाविक, भाविक आणि भाविकच दिसत आहेत. सर्वत्र धूप अगरबत्तीचा सुगंध दरवळत होता. काय ते आरतीचे विलोभनीय दृश्य, जणू काही स्वर्गातून देवसुद्धा आरतीसाठी हजेरी लावत आहेत असेच वाटत होते. त्यानंतर गुरुजींनी संकल्प करून पूजेची सांगता केली.
निर्दिष्ट व्यासपौर्णिमा निमित्तेन सामूहिक गुरुपूजन.
त्यानंतर सायंकाळी आरतीनंतर गुरुमाऊलींनी प्रवचनाची सुरुवात केली. आपण नेहमी सांगत आलात आणि पुन्हा एकदा आपण तळमळीने आजही सांगता की गुरुनामात अमृतासारखी शक्ती असूनही अज्ञानी जीव जन्ममरणाच्या फेऱ्यातून बाहेर पडणे पसंत करत नाही. जीवनात गुरूंची आवश्यकता असतेच, बहुर सुकृताने नरदेह प्राप्त होतो. या देहाचे भलेबुले आपल्या हातात नसतेच, परंतु भगवंत आपल्यासोबत नेहमी गुरुरूपात असतो. तो कसा हे देखील आपण विविध दृष्टांत देऊन समजावून सांगितले. या आपल्या अमृतवाणीने तुम्ही आम्हाला इतके नावमाकू घातले की आमचे अंतःकरण तृप्त झाले, समाधान झाले. ती रात्र कधी वाढत गेली हे समजलेच नाही. इतके मंत्रमुग्ध करून आशीर्वादरूपी शीघ्रच पूजन तुम्ही आम्हाला दिले. त्यानंतर सांगता आरती घेऊन गुरुपौर्णिमेच्या दिवसाची सांगता करण्यात आली.
तर गाईज, आता आपण निघालो आहे. आता रात्रीचे वाजलेत 12. वारी झाली आत्ताच आणि आता जाऊ आपण बसमधून अलिबागला.
निघालो, तुम्ही येता का?
चला ना.
मी निघालो अलिबागला. Tata, bye.